तर मित्रांनो, तुम्हाला हे जुनी आणि पारंपरिक पद्धत दाणे मोजण्याची माहिती आहे का? तुम्हाला जर माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता, एका टोकरीमध्ये एक आधुली दाणे ओतलेले आहेत, म्हणजे एका आधुलीमध्ये 4 ते 5 किलो बाजरीचे दाणे हे पूर्ण बसतात. तर आता एक आधुली हे पूर्ण टोकरीमध्ये ओतलेले आहे आणि आता दुसरे पण ओतणार आहोत. म्हणजे 2 आधुल्या ओतले की एक पाली दळण हे पूर्ण होईल, म्हणजे 10 ते 12 किलो बाजरीचे दळण हे पूर्ण होईल मित्रांनो. तर ही एकदम जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे दाणे मोजण्याची. मित्रांनो, आमच्या खेडेगावामध्ये अशाच प्रकारे दळण केले जाते. तर हे किलोमध्ये नसून आम्ही अशा प्रकारे पायलीमध्ये दळून घेतले जाते दाणे. तर मित्रांनो, आमचे असेच खेड्यातील व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघू शकता, आत्ता झालेलं आहे एक पायली दळण, म्हणजेच ओतलेले आहे टोकरीमध्ये 2 आधुल्या. तर आता ही तिसरी ओतली की दळण होईल 1.5 पायली, म्हणजेच 15 ते 16 किलो हे दळण होईल. तर मित्रांनो, आमच्या गावाकडे अशाच प्रकारे जुन्या पद्धतीने दाणे मोजणे जातात. तर बघू शकता, एकदम फुल अशी ही आधुली भरावा लागते, म्हणजे 5 किलो दाणे हे पूर्ण बसतात त्यामध्ये. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.